Saripat Sahyadricha media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
लोकसभेपाठोपाठ येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महाविकास आघाडीत उमेदवारांची जत्रा, महायुतीत सावधपणा. मतदारसंघ पुनर्रचनेआधीची ही शेवटची विधानसभा. महिनाभरापूर्वी खुंटा बळकट केलेल्यांची ताकद पणाला लागणार. प्रेक्षक नमस्कार, मी शिवाजी शिर्के, Sahyadricha सारिपाटमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. लोकसभा निवडणुकीचा निकाल आणि त्याच्या आकडेमोडीत गुंतलेले आता बहुतांश जण विधानसभेसाठीची गणितं मांडत असल्याचं दिसून येत आहे. राज्यात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशीच लढत होण्याची शक्यता आहे. त्यानुसार नगर जिल्ह्यातील 12 विधानसभा मतदारसंघात दोन्ही बाजूकडून आडाखे बांधले जाऊ लागलेत. दोन्ही बाजूने काही उमेदवार अंतिम असले तरी काही ठिकाणी बदल होण्याचे संकेत मिळत आहेत. लोकसभा निवडणुकीत भाजप सेना या महायुतीला नरेटिव्ह म्हणजेच खोट्या कथानकाचा मोठा फटका बसल्याचा दावा त्यांच्याकडूनच केला जात आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीचे दोन्ही उमेदवार जिल्ह्यात विजयी झाल्याने त्यांच्या अपेक्षा उंचावल्या आहेत. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर त्याची मुदत आता पुढच्या वर्षात संपत आहे. म्हणजेच आता होणारी निवडणूक शेवटची असणार आहे. 4-5 वर्षानंतर येणारी लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुका या नव्याने पुनर्रचना जाहीर होणाऱ्या मतदारसंघानुसार असणार आहेत. लोकसभेत 2 जागा जिंकल्याने महाविकास आघाडीत उत्साह जसा दिसून येत आहे तसाच उमेदवारांची जत्रा देखील दिसून येत आहे. दुसरीकडे सपाटून मार खाल्लेल्या महायुतीतील भाजप सेना राष्ट्रवादीतील संभाव्य उमेदवारांनी सावधगिरीची भूमिका सध्या बाळगल्याचं दिसून येत आहे. विशेषतः भाजपच्या चिन्हावर लढावं की नाही इथपासूनच काहींच्या समर्थकांनी भूमिका घेतल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. एकूणच प्राप्त परिस्थितीमध्ये नगरमधील 12 जागांबाबत काय होऊ शकतं याचा घेतलेला हा आढावा आहे. नगर शहरात संग्राम जगताप यांच्या विरोधात कोण असा प्रश्न सध्या तरी कायम आहे. लोकसभा निवडणुकीत मुस्लिम मतदारांनी नगरचा निकाल फिरवला. नगर शहरातील मुस्लिम बहुल भागातील मतदान केंद्रात विखेंना 1 आकडी तर लंकेंना 3-4 आकडी मतं मिळाली. आपण ठरवू तो उमेदवार आपण विजयी करू शकतो ही भावना या निमित्ताने मुस्लिम मतदारांमध्ये वाढीस लागली आणि ते स्वाभाविक आहे. दुसरीकडे आमदार संग्राम जगताप यांच्यासमोर पर्याय म्हणून आज तरी आश्वासक चेहरा दिसत नाही. महाविकास आघाडीतील काँग्रेसकडे किरण काळे, शरद पवार गटातील राष्ट्रवादी काँग्रेसकडून अभिषेक कळमकर आणि शिवसेना ठाकरे गटाकडून माजी महापौर भगवान फुलसौंदर असतील. शहर प्रमुख संभाजी कदम, विक्रम राठोड ही नावं चर्चेत आहेत. महायुती असली तरी भाजपकडून माजी नगराध्यक्ष वसंत लोढा, शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, बाबासाहेब वाकळे, भैया गंदे ही नावं चर्चेत आहेत. याशिवाय एकनाथ शिंदे गटाकडून अनिल शिंदे, दिलीप सातपुते ही नावं चर्चेत आहेत. महायुती आणि महाविकास आघाडी अशी लढत झाल्यास महायुतीच्या आमदार संग्राम जगताप यांच्यासमोर आज तरी महाविकास आघाडीकडे तुल्यबळ असा चेहरा दिसून येत नाही.
मात्र सक्षम पर्याय म्हणून तिसरेच नाव समोर येण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. काँग्रेस नेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्याकडून नगर शहरात आतापासून लक्ष घालण्यास प्रारंभ झाला असल्याने त्यांची भूमिका देखील नगर शहराबाबत निर्णायक ठरणार आहे. राहुरीमध्ये तनपुरे कर्डिले यांच्यात लढत होणार की तिसरा पर्याय समोर येणार हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. राहुरी, नगर आणि पाथर्डी या तीन तालुक्यात विभागल्या गेलेल्या राहुरी मतदारसंघ भाजपाचे शिवाजी कर्डिले यांचा या मतदारसंघावर वर्चस्व कायम राहिला. मात्र मागील निवडणुकीत प्राजक्त तनपुरे यांनी कर्डिले यांचा पराभव केला आणि गेल्या 4-4.5 वर्षात या मतदारसंघावर मोठी पकड निर्माण केली. राज्यमंत्रीपद मिळाल्यानंतर त्या पदाचा फायदा जिल्ह्याला किती झाला याहीपेक्षा त्यांच्या राहुरी मतदारसंघाला झाला हे नाकारून चालणार नाही. प्राजक्त तनपुरे यांनी अगदी ठरवून या मतदारसंघातील गाव आणि वाड्या वस्त्यांवर लक्ष केंद्रित केलं आणि विकास कामे मार्गी लावली. जिल्हा बँकेचे अध्यक्ष असलेल्या शिवाजी कर्डिले यांची या मतदारसंघावर आजही पकड आहे. कार्यकर्त्यांचा मोठा संच येत आहे. जोडीला विखे पाटलांची यंत्रणा त्यांच्यासोबत राहिली. राहुरीमध्ये दोघांमध्येच लढाई अपेक्षित असली तरी कर्डिले यांनी श्रीगोंदा मतदारसंघातून लढण्याबाबत मोठी मागणी श्रीगोंदेकरांमधून पुढे आली आहे. कर्डिले यांनी श्रीगोंदेकरांच्या मागणीनुसार विचार केल्यास राहुरीत तनपुरे यांच्यासमोर तिसरा पर्याय देण्यासाठी विखेंची भूमिका ही निर्णायक ठरणार आहे. नेवासा मतदारसंघामध्ये शंकरराव गडाख हेच उमेदवार असणार आहेत. त्यांचं चिन्ह कोणतं हा फक्त त्यांचा चर्चेचा विषय बाकी आहे. नेवासा मतदारसंघात आज तरी सबकुच शंकरराव गडाख हेच दिसत आहेत. संयमी आणि शांत स्वभाव आणि जोडीने मंत्रिपदाच्या माध्यमातून केलेली कामं ही त्यांची आता यावेळची जमेची बाजू ठरली. मागील वेळी बॅट चिन्हावर थेट विधानसभेत जाऊन षटकार ठोकल्यानंतर शिवबंधन हाती बांधत मंत्रिपद मिळवणारे शंकरराव गडाख हेच पुन्हा येथील उमेदवार असणार आहेत. मात्र त्यांची उमेदवारी ठाकरेंचे मशाल चिन्ह घेऊन असेल की अपक्ष म्हणून असेल किंवा त्यांनी स्वतः मागच्या वेळी स्थापन केलेले जे पक्ष आहे त्या पक्षाचे बॅट चिन्ह घेऊन असेल याबाबत अद्याप तरी स्पष्टता नाही. त्यांच्या विरोधात विठ्ठलराव लंघे, बाळासाहेब मुरकुटे ही नावं चर्चेत असली तरी त्यांच्या गोटात अद्याप तरी शांतता आहे. अवघ्या काही महिन्यांवर निवडणूक आली असताना विरोधी उमेदवार आणि या अनुषंगाने हालचाली दिसत नाहीत. मात्र समोर विरोधी उमेदवार नाही म्हणून शंकरराव गडाख आणि त्यांचे सहकारी शांत बसलेले दिसत नाहीत. गेल्या 2 महिन्यांपासून म्हणजेच लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यापासून गडाख समर्थकांनी विधानसभेची रंगीत तालीम केली आणि खुंटा अधिक बळकट केला असं म्हणण्यास वाव मिळतो. मोनिकाताई राजळे यांच्या विरोधात प्रतापराव ढाकणे की चंद्रशेखर घुले असा प्रश्न शेवगाव पाथर्डीमध्ये सध्या तरी चर्चेत आहे. या मतदारसंघात सलग 2 वेळा भाजपच्या मोनिकाताई राजळे या निवडून आल्या आहेत. लोकसभेतील आकडेवारी पाहता यावेळी राजळे यांच्यासमोर मोठं आव्हान असणार आहे. अर्थात त्यातही चंद्रशेखर घुले काय निर्णय घेतात यावर बरंच काही अवलंबून असणार आहे. मात्र यावेळी कोणत्याही परिस्थितीत आरपारची लढाई करण्याची भूमिका प्रतापराव ढाकणे यांनी घेतलेली दिसते. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने प्रत्येक गाव, वाडी, वस्तीवर जात आपल्या स्वतःची निवडणूक असल्यागत ढाकणे यांनी मतदारसंघ पिंजला. नव्या जुन्यांचा मेळ घालत त्यांनी तगडा संच उभा केल्याचं कालच्या लोकसभेत तरी जाणवलं आहे. सौभाग्यवती प्रभावती आणि कारखान्याचे चिरंजीव असले त्यांचे चिरंजीव अध्यक्ष यांनी गेल्या काही वर्षात मतदारसंघ पिंजला आहे. एकूणच जातीय समीकरण या मतदारसंघात कायमच निर्णायक ठरत आले आहेत. त्यामुळेच येथील लढाई यावेळी पूर्वीच्या निवडणुकांपेक्षा वेगळी आणि निर्णायक झाल्याचं दिसून आल्यास आश्चर्य वाटू नये.
कर्जत जामखेड मतदारसंघ हा नेहमी चर्चेचा विषय ठरला आहे. खरं तर कर्जत जामखेडमध्ये रामभाऊंच्या नव्हे म्हणजे राम शिंदे यांच्या नव्हे तर देवेंद्रजींच्या प्रतिष्ठेचा विषय होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने आधीपासूनच सुजय विखे यांच्या विरोधात वातावरण तापवण्यास आणि विखे विरोधी सुरुंग पेरण्यात प्राध्यापक राम शिंदे आघाडीवर राहिले. सुजय विखे यांची उमेदवारी जाहीर झाली तरी राम शिंदे यांची नाराजी कायम राहिली. एक दिनाने लढलो असे आता ते सांगत असले तरी रामभाऊंच्या चेहऱ्यावर हावभाव सारं काही सांगून जात असल्याचं लपून राहिलेलं नाही. राम शिंदे यांच्या या भूमिकेला थेट देवेंद्र फडणवीस यांचे आशीर्वाद होते आणि राहिले या चर्चा आजही कायम आहेत. पाडापाडीच्या राजकारणातील पहिला अध्यायच नगरमध्ये झाला आणि त्या पापाचा धनी राम शिंदे हेच राहिले आणि पडद्याआड देवेंद्र फडणवीस इतकंच. विधानसभेसाठी राम शिंदे हेच उमेदवार असणार असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी 2 महिन्यांपूर्वी नगरमध्ये येऊन जाहीर केलं. आता त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून आमदार रोहित पवार असणार की अन्य कोण याची चर्चा कायम आहे. कारण रोहित पवार हे सध्या पुण्यातील खडकवासला मतदारसंघातून लढणार असल्याची चर्चा झडत आहेत. राम शिंदे यांचा खांदा वापरत निशाणा साधण्याची खेळी खेळणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी येथील निकाल आणि येथील उमेदवार हा महत्त्वाचा ठरणार आहे. श्रीगोंदा मतदारसंघातून पाचपुतेंच्या विरोधात अर्धा डझन इच्छुक झालेत आणि जोडीने शिवाजी कर्डिलेंना श्रीगोंदेकरांचं आमंत्रण आले. सहकाराशी निगडीत असणाऱ्या या मतदारसंघात भाजपचे बबनराव पाचपुते आमदार आहेत. आजारपणामुळे त्यांचा संपर्क गेल्या काही महिन्यांपासून कमी झाला असला तरी सौभाग्यवती प्रतिभाताई आणि चिरंजीव विक्रमसिंह यांनी ही उणी भरून काढण्याचा प्रयत्न केला आहे. पाचपुते आणि नागवडे या दोघांकडे साखर कारखानदारीच्या माध्यमातून सहकारातील कार्यकर्त्यांचं मोठं जाळ आहे. मागील वेळी अवघ्या 4-6 हजारांनी पाचपुते यांना विजय मिळाला. विरोधी उमेदवारीसाठी यावेळी माजी आमदार राहुल जगताप, सौ अनुराधाताई नागवडे, शिवसेना उपनेते साजन पाचपुते, अण्णासाहेब शेलार, घनश्याम शेलार अशी दिग्गज नावं समोर आहेत. नगर तालुक्यातील 2 जिल्हा परिषद गटांमधील गावं या मतदारसंघात आहेत. या 2 गटांमधील गावांना गेल्या काही वर्षात सापत्न वागणूक मिळाल्याची आणि त्याच मुद्द्यावर यावेळी ही गावं एकत्र आल्याचं सध्या दिसून येत आहे. आपलाच माणूस आमदार करायचा अशी भूमिका घेत या तालुक्यातील गावांनी पुढाकार घेतल्याचे दिसते. त्यामुळेच जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले यांचं नाव इथे चर्चेत आले. कर्डिले यांचे श्रीगोंदा तालुक्यात स्वतःचे नातेवाईक आणि मित्रपरिवार मोठा आहे. याशिवाय श्रीगोंद्यातील मांडवगण जिल्हा परिषद गट आणि या गटात अरुण जगताप यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मोठा संपर्क तयार झालेला आहे. त्या जोरावरच श्रीगोंदेकरांकडून कर्डिले यांच्या उमेदवारीचे संकेत मिळत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने सर्वाधिक चर्चेत राहिला तो पारनेर मतदारसंघ. पारनेर विधानसभा मतदारसंघातून राणीताई लंके याच एकमेव आश्वासक चेहरा म्हणून सध्या तरी उमेदवार आहेत. संदेश कारले हा पर्याय ठरू शकत असले तरी त्यांना या अनुषंगाने बऱ्याचशा आडवाटा देखील आहेत. लोकसभा निवडणुकीत विजय झाल्याने व त्यात पारनेरकरांनी भरभरून मते दिल्याने या मतदारसंघात खासदार निलेश लंके हेच ठरवतील तोच आमदार होणार. लोकसभा निवडणूक चालू असताना आणि निकालानंतरही इथून राणीताई लंके याच उमेदवार असणार असल्याचे संकेत मिळत होते.
जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांनी काम केलं आहे. पारनेरमधील मतांचं गणित आणि विरोधकांमधील बेदिली विचारात घेतली तर राणीताई लंके याच आमदार होणार अशी आजची परिस्थिती आहे. खासदार लंके यांचे समर्थक राणीताई लंके यांच्याऐवजी दुसरा कोणताही उमेदवार स्वीकारणार नाहीत. मतदारसंघावर प्रचंड पकड आणि निष्ठावान आणि तितकीच पदरमोड करणाऱ्या कार्यकर्त्यांची फळी लंके यांच्यासोबत आहे आणि त्या जोरावर लोकसभा आणि आता नव्याने होणारी विधानसभा ते जिंकू शकतात. विरोधी बाजूला लंके यांच्यासमोर तग धरेल असा चेहराच नाही. ज्यांची नावे चर्चेत आहेत त्यांना पाडण्यासाठी लंके यांच्याहीपेक्षा त्यांचे स्वकीयच जास्त पुढे असणार असल्याने इथून कोणतेही चिन्ह घेतलं तरी राणी लंके याच उमेदवार असणार आणि त्याच निवडून येतील अशी आजची परिस्थिती आहे. नगर तालुक्यातील 2 जिल्हा परिषद गट या मतदारसंघाला जोडलेले आहेत. या गावांमधील देखील सापत्तपणाची भावना वाढीस लागली. त्यातूनच संदेश कार्ले हा सामान्य चेहरा आणि त्यांचं नाव समोर आलं आहे. कार्ले यांचं नाव नगर तालुक्यातील 2 जिल्हा परिषद गटांमधील सर्व गावांनी सहमती लावून धरलं आणि त्यांच्यासाठी मतदान झालं तर पारनेरमधील स्थानिक उमेदवारांच्या मतविभागणीत संदेश कार्ले विधानसभेत दिसल्यास आश्चर्य वाटू नये. खरं तर राज्याच्या राजकारणात संगमनेर आणि शिर्डी हे 2 मतदारसंघ कायम चर्चेत राहिले. संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरात आणि शिर्डीमधून राधाकृष्ण विखे पाटील हे राज्यात कायम चर्चेत राहिले. संगमनेर आणि शिर्डी या 2 विधानसभा मतदारसंघात या दोघांनी अनुक्रमे आपलं प्रतिनिधित्व केलं आहे आणि ते मतदारसंघ आपल्या ताब्यात ठेवलेत. मताधिक्य कमी जास्त झाल्याचं वेळोवेळी दिसून आलं असलं तरी या दोघांचेही मतदारसंघांवर त्यांच्या त्यांच्या कडवी पकड असल्याचं लपून राहिलेलं नाही. विखे थोरात या दोघांमध्ये विळ्या भोपळ्याचं असणारं सख्य कालच्या लोकसभेनंतर अधिक तीव्र झाल्याचं दिसत आहे. त्यातूनच आता दोघांकडून एकमेकांना शह देण्यासाठीची रणनीती आखली जात आहे. जिल्ह्यातील अन्य 10 मतदारसंघात एक दोघांकडून एकमेकांचे समर्थक आणि त्यांना ताकद देताना उट्टं काढण्याच्या खेळ्या खेळल्या जाणार यात शंका नाही. मात्र काही झालं तरी दोघेही त्यांच्या त्यांच्या मतदारसंघात आजही प्रभावी आहेत. दोघांच्याही समोर आज तरी आश्वासक चेहरा दिसायला तयार नाही. कोपरगावमधील काळे कोल्हे संघर्ष सध्या वेगळ्या वळणावर आला आहे. कोपरगावमध्ये कायमच काळे विरुद्ध कोल्हे हा संघर्ष पाहावयास मिळत आहे. यावेळी आशुतोष काळे हे महायुतीतील अजित पवार गटाचे आमदार त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे भाजपमध्ये असूनही कोल्हे यांची मोठी पंचायत झाली. आता विधान परिषदेच्या माध्यमातून शिक्षक मतदारसंघात विवेक कोल्हे हे नशीब आजमावत आहेत. विवेक कोल्हे यांच्या बाजूने हा निकाल लागला तर या मतदारसंघातील राजकीय गणिते बदलू शकतात. आशुतोष काळे यांनी या मतदारसंघात मोठी कामं मार्गी लावलीत आणि ते महायुतीत असल्याने त्यांचीच उमेदवारी अंतिम असणार आहे. मात्र महायुतीत असलेल्या कोल्हे यांची गाव यामुळे गोची होणार आहे. या मतदारसंघात महाविकास आघाडीचा चेहरा अद्याप तरी समोर आलेला नाही. अकोले या आदिवासी बहुल मतदारसंघावर ज्येष्ठ नेते मधुकर पिचड यांचं कायमच वर्चस्व राहिलं. मागील निवडणुकीत लहामट्यांच्या रूपाने ते मोडीत निघालं.
शेजारी म्हणून बाळासाहेब थोरात यांचं जसं या मतदारसंघावर लक्ष असतं, तसंच राधाकृष्ण विखे पाटील यांचंही या मतदारसंघावर लक्ष असतंच. अजित पवार गटाचे आमदार किरण लहामटे यांच्या विरोधात इथं मोठं वातावरण सध्या तयार झाले. विकास कामे केली असली तरी त्यांच्याबद्दलची नाराजी कायम आहे. वैभव पिचड यांचं नेटवर्क इथे आजही भक्कमपणे उभं आहे. पिचड यांनी बेरजेचं राजकारण केलं असताना दुसरीकडे लहामटे यांच्या विरोधात नेते मंडळी मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळेच इथे यावेळी पिचड यांच्यासाठी चांगलं वातावरण असल्याचं सध्या तरी दिसून येत आहे. मतदारसंघ पुनर्रचनेत श्रीरामपूर मतदारसंघ आरक्षित झाला. आरक्षित झालेल्या या मतदारसंघावर कायमच यापूर्वी आणि आताही राधाकृष्ण विखे पाटील यांचे वर्चस्व राहिलं. मागील निवडणुकीत बाळासाहेब थोरात यांचा करिश्मा चालला आणि त्यांनी येथे सरकारी सेवेतून निवृत्त झालेल्या लहू कानडे यांना हातात पंजा हे चिन्ह दिलं आणि निवडून आणलं. कानडे यांनी थोरात यांची शेवटपर्यंत भक्कम साथ देताना मतदारसंघात अनेक कामं मार्गी लावली. आता यावेळी या आरक्षित मतदारसंघाचा शेवटचा आमदार कोण असणार हे ठरवणार ही निवडणूक असणार आहे. कानडे यांनी या मतदारसंघात चांगली मशागत चालवली असून विरोधात कोण याबाबत अद्याप तरी संदिग्धता असल्याचं दिसत आहे. एकूणच 12 विधानसभा मतदारसंघातील नगर जिल्ह्याची परिस्थिती आपणासमोर या निमित्ताने मांडली. प्राप्त परिस्थितीमध्ये जे दिसतंय ते मांडण्याचा हा प्रयत्न आहे. या अनुषंगाने पुन्हा एकदा आपण भेटणार आहोतच. तोपर्यंत आपण पाहत राहा News 24 Sahyadri.